मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुझी माझी जोडी भाग चार. विमानतळाच्या पार्किंगमध्ये आल्यानंतर त्याने आपल्या देशाच्या परिचित हवेचा अनुभव घेण्यासाठी एक दीर्घ श्वास घेतला. पण लगेचच त्याला खोकला येऊ लागला. नंतर त्याने खिशातून रुमाल काढला आणि नाक पुसले. या विमानतळावरही किती धूळ आहे, तो शहरात कसा टिकेल, त्याला वाटलं. इथे इतकी प्रकाशमानता होती की त्याला डोळे शांत करण्यासाठी सनग्लासेस घालावे लागले. कडक उन्हामुळे त्याचे संपूर्ण शरीर घामाने डबडबले होते. त्याने तीन पीस रॉयल ब्लू सूट घातला होता, जो त्याच्या वेगळ्या स्वभावाला पूरक होता. बऱ्याच वर्षांनी तो इथे परत आला, बहुधा चौदा वर्षांनी. तो चौदा वर्षाचा होता जेव्हा तो ऑस्ट्रेलियाला शिक्षणासाठी गेला होता आणि त्या काळात तो परत कधीही भारतात आला नाही. कदाचित त्याच्या दुर्लक्षामुळे किंवा त्याच्या वडिलांच्या सततच्या आग्रहामुळे असेल की त्याचे संपूर्ण लक्ष त्याच्या अभ्यासावर असावे, अन्यथा तो त्याला परत येण्यास सांगणार नाही. त्याला परदेशात राहण्याची सवय झाली. इंटरनेटमुळे सर्व काही सोपे झाले आणि तो त्याच्या कुटुंबाशी सहज संपर्क साधू शकला. आता त्याला माहीत नव्हते की तो इथे कसा राहील. पण त्याला माहीत होतं की त्याला इथे कायमचे राहण्याची गरज नाही. तो फक्त त्याच्या बाबांना भेटण्यासाठी इथे आला होता. त्याला फक्त राग आला होता की त्यांनी त्यांचा आजार त्याच्यापासून लपवला होता. त्याचा एकुलता एक मुलगा. त्याने ठरवले होते की तो त्यांना त्याच्यासोबत ऑस्ट्रेलियाला घेऊन जाईल आणि तिथून उपचार घेईल. तो त्याच्या बाबांच्या आरोग्यासाठी काहीही धोका पत्करेल. त्याला एक चांदीची गाडी आणि तिच्या ओळखीच्या नंबर प्लेटवरून कळले की ती त्याच्या बाबांची आहे. तो तिच्या जवळ गेला. त्याच्या आजीने त्याला सांगितलं होतं की ती त्याला विमानतळावरून घेण्यासाठी एक गाडी पाठवणार आहे आणि ती दिसायला तीच गाडी असल्यासारखी दिसत होती. तिने तिला गाडीचा रंग आणि नंबरही मेसेज केला. तिने पाठवलेल्या माहितीशी ते सर्व जुळत होते, पण तो अजूनही बसण्यास कचरत होता. थोड्या वेळाने ड्रायव्हर बाहेर आला आणि त्याचे नाव घेतले, ज्यावर त्याने मान हलवली आणि शेवटी मागच्या सीटवर बसला. थोड्या वेळाने त्याला त्याच्या आजीचा फोन आला आणि त्याने तिला धीर दिला की तो सुरक्षितपणे गाडीत बसला आहे आणि आता त्यांच्या हवेलीकडे येत आहे. अचानक त्याला काहीतरी आठवले. तो ड्रायव्हरकडे वळला. तुम्ही मला फुलांच्या दुकानात घेऊन जाऊ शकाल का? मला एक पुष्पगुच्छ खरेदी करायचा आहे, तो ड्रायव्हरला म्हणाला. होय साहेब, ड्रायव्हरने उत्तर दिलं. पांढऱ्या आणि लाल गुलाबांचा एक सुंदर गुलदस्ता खरेदी केल्यानंतर त्याने ड्रायव्हरला फळांच्या दुकानात घेऊन जाण्यास सांगितलं. त्याला माहीत होते की त्याच्या बाबांना आंबे किती आवडतात आणि त्याने ते त्याच्यासाठी खरेदी करण्याचा विचार केला. तो त्याच्या कुटुंबाला भेटण्यासाठी खूप उत्सुक होता. त्याचे बाबा, त्याची आजी आणि शेवटी त्याची छोटी गोंडस बहीण रियांशा.
तो जहाजावर असताना त्याला तिची किती आठवण येत होती. जरी तो त्यांच्याशी दररोज गप्पा मारत असला तरी तो रमीशी बोलू शकत नव्हता. त्याने तिला दिलेले टोपण नाव. त्याला पाहून ती खूप आनंदी होईल या विचाराने तो हसला. अर्ध्या तासाच्या गाडीने प्रवास केल्यानंतर तो अखेर त्याच्या हवेलीत पोहोचला. त्याने एका हातात फुलांचा गुच्छा, दुसऱ्या हातात फळांची टोपली घेतली आणि गाडीतून बाहेर पडला. लहानपणी शेवटचे पाहिले तेव्हा घर अजूनही तसेच होते. संपूर्ण पांढरी इमारत असल्याने ते खूप विस्तीर्ण होते. राजवीरला घराचे दृश्य अत्यंत भक्तीने अनुभवायला मिळाले. हे पाहून त्याला अचानक त्याच्या आईची आठवण झाली, जी त्यांना इतक्या लवकर सोडून गेली. तिला कर्करोग झाला होता आणि त्यामुळे तिचे निधन झाले. तो तेव्हा आठ वर्षाचा होता. तिच्या मृत्यूनंतर तो अचानक मोठा झाला. तो त्याचे दुःख विसरून गेला आणि त्याच्या बहिणीशी मोठ्या भावापेक्षा जास्त वागू लागला. त्याने स्वतःला विचारांमधून बाहेर काढण्यासाठी स्वतःला झोकून दिले आणि हवेलीकडे चालू लागला. इतक्या वेळात त्याच्या घराजवळ इतक्या गाड्या पाहून तो थोडा गोंधळला. इतक्या गाड्या तिथे कशामुळे आल्या? तो कॉरिडॉरमध्ये पुढे गेला आणि मुख्य गेटवर पोहोचला. पण हॉलमध्ये एक मृतदेह ठेवलेला पाहून तो त्याच्या जागीच गोठून गेला. तो इतक्या लोकांनी वेढलेला होता. इथे काय चालले? त्याने एका माणसाला विचारले. अरे राजवीर, तू उशीर केलास बाळा. तुझे वडील वारले. तुझी वाट पाहत असताना ते वारले. त्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तेव्हा तो म्हणाला. राजवीरला असं वाटलं की त्याची सगळी शक्ती त्याच्या शरीरातून काढून टाकली गेली. पायावरून जमीन सरकली. त्याच्या हातातून फळांचा गुच्छा आणि टोपली खाली पडली आणि जोरात जमिनीवर कोसळली. तो तिथेच उभा राहिला आणि त्याच्या आजूबाजूच्या वातावरणाकडे पाहत राहिला. त्याला काहीच कळत नव्हते. त्याचे बाबा त्याला असे कसे सोडून गेले? त्याचा चेहरा न पाहता, त्याचा आवाज न ऐकता, त्याला मिठी न लावता. निसर्ग इतका क्रूर कसा असू शकतो? तो इतका आनंदी होता की तो दशकानंतर त्याला अखेर भेटणार होता. आता हे घडलं. हे असं होऊ शकत नाही. निश्चितच त्याचे बाबा असे मरणार नव्हते. तू खोटं बोलत आहेस. बाबा बाबा आपल्याला असं सोडून जाऊ शकत नाहीत. ते माझी वाट पाहत होते. तो जोरात ओरडला आणि त्याच्या वडिलांचा मेहुणा त्याच्या अचानक आलेल्या प्रतिक्रियेमुळे तो माणूस घाबरला. राजवीर, बघ. सूरजने त्याच्या खांद्यावर थाप मारून त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्याचा हात बाजूला केला. नाही, माझे बाबा माझ्यासोबत असे करू शकत नाहीत. ते कुठे आहे? मला त्यांना भेटायचं आहे. मला सांग ते कुठे आहे? तो वेड्यासारखा ओरडू लागला. राग आणि हृदयविकारामुळे त्याचे डोळे लाल झाले होते. प्रत्येक माणूस त्याच्याकडे पाहत होता. काहींना दया आली, काहींना कुतूहलाने, तर काहींना समाधान झाले की तो त्याच्या वडिलांना जिवंत पाहू शकला नाही. हे बरे झाले, कारण वर्षानुवर्षे त्याच्या वृद्ध वडिलांची काळजी न घेतल्याची आणि शांतपणे परदेशात जीवन जगण्याची शिक्षा त्याला मिळाली होती. सूरजने निराशेने उसासा टाकला. त्याला या गरीब मुलाबद्दल खूप वाईट वाटत होतं. त्याला माहीत होतं की इतक्या वर्षांनी तो त्याच्या वडिलांना भेटायला आला आहे आणि आता या परिस्थितीत असे वागणे त्याच्या समजण्यापलीकडे नव्हते. तो काहीतरी बोलणारच होता.
तेवढ्यातच त्याची सासू आणि राजवीरची आजी आतून आली, कदाचित ओरडण्याचा आवाज ऐकून. राजवीर, माझ्या बाळा, रुतबाबाईने त्याला मिठीत घेण्यापूर्वी बडबडली. तिने त्याला शांत करण्यासाठी त्याच्या मऊ केसांना हळुवारपणे स्पर्श केला. मोठी आई, मला सांग, हे सर्व खोटं आहे ना? बाबा जिवंत आहेत? निदान तू माझ्याशी खोटं बोलू नकोस. तिच्यापासून दूर गेल्यानंतर तो जवळजवळ तिला विनवणी करत होता. रुतबाबाईंनी त्याचा चेहरा तिच्या सुरकुतलेल्या आणि कमकुवत हातांमध्ये धरला. शांत हो राजवीर, धीर धर. तुझे बाबा गेले आहेत. त्यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. त्याच्या आयुष्यातील सर्वात विश्वासार्ह व्यक्तीकडून, त्याच्या आजीकडून हेच ऐकून त्याचा जबडा लटकला. हे ऐकून त्याच्या सुंदर समुद्राच्या निळ्या डोळ्यातून अश्रू आले. आई, का ते मला न भेटताच निघून गेले? ते माझ्याशी असं करू शकत नाही. मी काय चूक केली होती की त्याने मला भेटण्याची वाटही पाहिली नाही? मी स्वतः असेच मरेन. आई, तू नेहमीच मला तुमच्यापासून दूर ठेवले आणि आताही. शेवटी तो रडत रडत म्हणाला, ज्यामुळे रुतबाबाईचे हृदय तुटले. तिने त्याच्या कपाळावरचे अडकलेले केस काढून टाकले आणि त्याच्या जागी त्याचे चुंबन घेतले. राजवीर, असं वागू नकोस. शेवटच्या वेळी तुझ्या बाबांना भेटायला ये. तुला रियांशाची काळजी घ्यावी लागेल. ती खूप तुटली आहे. ती सतत रडत आहे, रुतबाबाई म्हणाली. रियांशा त्याची लहान बहीण. त्याच्या मनात अचानक बावीस वर्षांपूर्वीची आठवण आली, जेव्हा त्याची आई वारली. तो खूप रडत होता. काही काळानंतर त्याचे बाबा आणि आजी आले आणि त्याला त्याच्या बहिणीची काळजी घेण्यास सांगितले. त्याच्यासोबत नेहमीच असे का घडले? त्याला इतरांसाठी त्याचे दुःख विसरायचे होते. मग जेव्हा त्याने मॅट्रिकची परीक्षा दिली, तेव्हा एके दिवशी त्याचे वडील त्याला एका आनंदाची बातमी घेऊन आले की त्यांनी अखेर त्याला ऑस्ट्रेलियातील सर्वात मोठ्या अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला. तो खरोखरच एक हुशार विद्यार्थी होता, इतके की विजयने त्याला दोन इयत्ते उडी मारण्यास भाग पाडले आणि नेहमीच्या मुलांपेक्षा लवकर प्राथमिक शिक्षण घेण्यास भाग पाडले. त्याला कल्पनाही नव्हती की त्याचे वडील त्याला शिक्षणासाठी परदेशात पाठवण्याचा विचार करत आहेत. पण बाबा, मला परदेशात जायचे नाही. मला तुम्हाला सोडून जायचे नाही. तुम्ही, आजी आणि रमी, तुम्ही माझे एकमेव विश्व आहात आणि मला माझ्या विश्वापासून वेगळे व्हायचे नाही, तो तक्रार करत होता. हे बघ राजवीर, तुला खूप अभ्यास करायचा आहे आणि एक सुशिक्षित आणि उज्ज्वल भविष्यासह सुस्थापित माणूस बनायचं आहे, विजयने तर्क करण्याचा प्रयत्न केला. बाबा, इथेही ते शक्य आहे, तो बडबडला. असं नाहीये. मी जे केलं ते तू करावं असं मला वाटत नाही. मी माझं शिक्षण पूर्ण केलं नाही आणि शेवटी माझ्या निर्णयाचा मला खूप पश्चाताप झाला. माझे आईवडील मला म्हणायचे की विजय, जा आणि अभ्यास कर, शिक्षणाशिवाय तू काहीच नाहीस. पण मला हे कधीच समजलं नाही. तू तीच चूक पुन्हा करावी असं मला वाटत नाही. पण बाबा. नाही पण. तू तुझ्या भविष्यातील शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला जात आहेस आणि दुसरे काही नाही. विजयने त्याला थांबवले आणि त्याचा अंतिम निर्णय सांगितला. त्या जागेजवळून चालत जाताना त्याच्या वडिलांचा मृतदेह लाकडी तळावर पडलेला होता. तो त्याच्याजवळ वाकला आणि हातात पांढरा कपडा धरला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
त्याच्या आजीने तो कपडा बाजूला केला, ज्यामुळे त्याच्या वडिलांचा चेहरा उघड झाला. परदेशात असताना त्याला त्याची किती आठवण येत होती. बाबा, मला इथे सवय होत नाहीये. मला तुमची आठवण येते. कृपया परत या. ऑस्ट्रेलियाला पोहोचल्यानंतर काही आठवड्यानंतर एके दिवशी त्याने त्याच्या वडिलांना फोन केला. राजवीर, मूर्खपणा करू नकोस. तुला कालांतराने त्याची सवय होईल. थोडा वेळ लागेल. विजयने त्याला फटकारले. पण बाबा, पुरे झाले. सवय करून घेण्याचा प्रयत्न करा. मित्र बनवा आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. अशा प्रकारे तुम्ही इथे घालवलेला वेळ विसरून जाल. तर चल माझ्या मुला, काळजी करू नकोस. तू हे करू शकतो. मला तुमची आठवण आली बाबा. मला तुमची खूप आठवण आली. मी तुम्हाला खूप प्रेम करतो. तो त्याच्या थंड गालावर हात मारत कुजबुजला. काही काळानंतर त्याच्या वडिलांचा मृतदेह स्मशानभूमीत नेण्यात आला आणि त्याला तिथेच अग्नी देण्यात आली, जिथे त्याच्या भावाला देण्यात आली होती, कारण ती त्याची मृत्यूपूर्वीची शेवटची इच्छा होती. राजवीरने त्याच्या वडिलांच्या मृतदेहाला खांदा दिला. तो घरी परत आला तेव्हाही काही लोक तिथेच होते. लाँचच्या कोपऱ्यावर त्याला त्याची बहीण जमिनीवर बसलेली दिसली. ती खोल विचारात गुंतलेली होती. ती रडत नव्हती, पण तिच्या गालावर अश्रूचे डाग होते. तिचा चेहरा फिकट पडला. राजवीर आळशी पावलांनी तिच्या जवळ गेला आणि तिच्या मागे बसला. तिचे लक्ष वेधण्यासाठी त्याने तिचा छोटासा हात त्याच्या मोठ्या हाताच्या हातात धरला. ती त्याच्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत असताना त्याचे हे बोलणे प्रभावी ठरले. दादा, तू आला? पण बाबा निघून गेले. ते आपल्याला सोडून गेले. त्यांनी असं का केलं? ती थरथरत्या आवाजात म्हणाली. राजवीरने तिचा चेहरा हातात घेतला आणि बोटांनी तिचे गाल पुसले. हे होणारच होते रमी. त्यांना जावे लागले. आता तू रडू नकोस. तिच्यापेक्षाही तो स्वतःला समजावून सांगत होता. ती अजूनही त्याच्यासोबत वेळ घालवत होती, पण इतक्या वर्षांनी त्याला सोडून गेल्यानंतर त्याच्या वडिलांचे मृतदेह भेटणे हे त्याचे दुर्दैव होते. दादा, मी त्यांच्याशिवाय जगू शकत नाही. आधी आई आणि आता बाबा. मी मी मरेन. ती जोरात रडली. त्याला त्याची लहान बहीण इतक्या वेदनादायक रडणे सहन होत नव्हते. तो तिच्यावर खूप प्रेम करत होता आणि त्याच्या डोळ्यात अश्रूही सहन होत नव्हता. त्याने तिला आपल्या छातीवर ओढले आणि तिला मिठी मारली. रडू नकोस. जर बाबांना कळलं की त्यांची लाडकी रमी रडते तर त्यांना खूप वाईट वाटेल. तो तिच्या कानात कुजबुजला आणि हळूहळू तिचे केस हाताने हलवत म्हणाला. त्याने इकडे तिकडे पाहण्यासाठी डोके थोडे वर केले. कोणीतरी पाणी आणा. थोड्या वेळाने एक मोलकरीण पाण्याचा ग्लास घेऊन आली. राजवीरने तिला त्याच्यापासून दूर नेलं आणि ग्लास तिच्या ओठांवर ठेवला. हे घे, हे पी. त्याने तिला आवरले. तिने काही क्षण संकोच केला आणि नंतर पाणी पिलं. तू काही खाल्लंस का? जमिनीवर त्याच्या शेजारी असलेला ग्लास पाहताच त्याने तिला विचारलं. तिने मान हलवली. मला नको आहे. तुला काहीतरी खावं लागेल रमी. बघ किती फिकट गुलाबी आहेस. त्याने तिला खोटे बजावले. दादा, मला वाटत नाहीये. तिने पुन्हा नकार दिला. काहीही नाही. उभी राहा, चला. त्याने तिचा हात धरला आणि तिला तिच्या पायावर उभे केले. त्यानंतर तो तिला काहीतरी खायला देण्यासाठी स्वयंपाकघरात घेऊन गेला.
आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.